दिवसांना 8 दिवसांना एक टँकर आणतो तर तो कोणाला वाट्या येतो तर कोणाच्या वाट्या येत नाही. आणूच नको ना म्हणा तू.
आणि मग तुमचं ग्रामपंचायत निमगिरी जल मिशन योजना आहे, त्याचं काय?
हा, आणू नको म्हणा.
नाही, सरपंचांना नाही सांगितलं का तुम्ही?
सरपंचाला काय, सरपंच आहे तसाच आणि सगळं तसंच आहे. काय तर पाण्याची किती हाजा होते आमची.
तुम्ही किती लांबून येता आता पाणी आणायला?
मग इथं हंडा घेऊन चालता येते नाही आता आम्हाला. हा, आणि निसाद दे आम्हाला ह्या करून, दे आम्हाला त्या करून, काय कामाला म्हणा.
टँकर एकच दिवस दिला होता ना?
हा.
कोणी दिला होता टँकर?
ग्रामपंचायतीचा एकदा झालता फक्त.
ग्रामपंचायत पाणी देत नाही.
हा.
दुसरा कोणी टँकर दिला होता?
दुसरा कोणाचा आणला होता? एक आणला होता रात्री कोणाचं ते आमच्या
म्हणजे काल कोणी आणलेला ग्रामपंचायतीने नव्हता दिला ना?
नाही नाही.
दुसरा कोणीतरी दिलेला.
ग्रामपंचायत टँकर देत नाही.
हा.
दुसरा दुसरा व्यक्ती टँकर देतात, तुम्हाला पाण्याची सोय करते, पण ग्रामपंचायत सोय करीत नाही.
हा.
आणि किती दिवस झालं पाणी नाही तुमच्या खांडीच्या वाडीला? म्हणजे आता पाणी नाहीच.
सगळा निमगिरीला पाणी
किती दिवस म्हणण्यापेक्षा 3 महिने इथून बोरवरून पाणी नाही देता. 3 महिने झाले ते.
तुम्ही देता का पाणी?
हा.
मग पाणी देता, मग हे सरपंच वगैरे आहे तुमच्या गावचे, त्यांना का सांगत नाही?
देतो आम्ही. 50 बारा वस्तीला आलाय. देवराम शेट आला, आजींची घोलप आला, आम्ही टँकर लावतो. सगळी मंडळी अशी बाया माणसा उभी करायची, फाटी फोटो काढायचं, बासना खाली ठेवायची. आम्ही याव करतो, आम्ही त्याव करतो, दर दिवस पाणी देतो. ही भाषा वापरायची. एक एक दिवस आला तसा पत्त्या नाही. रात्री आलता आजींचं गोलपचा, दुसरा कोणता आला नाही.
म्हणजे फोटो काढण्यासाठी स्टंट केला जातो फक्त.
फक्त टाइमपास करायचा. आदिवासी आपली गरीब गांड्या भुलवायची, बाकीचा काय आहे आणि काय नाही.
म्हणजे पाणी देतच नाही, एक दिवसा भूल.
काय बाकीचा? देतच नाही, मी ठोकून सांगतो, देतच नाही म्हणायचं. कोणीच देत नाही. फक्त माता मागा येऊ द्या आता आणि मग त्यांनी सांगतो.
आता निवडून तर आपणच दिलेत ना गावकऱ्यांनी.
हा.
मग?
कोणलाही गावाना, पण आपण आदिवासी गरीब लोक याला मता द्या, त्याला देतोय काय.
आपण मग ते टँकर दिला जातो, त्याचा फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी दिला जातो पाणी फक्त.
फक्त लोका भुलवायची, लोकांची दिशाभूल करायची, फोटो बिटो काढायचं आणि पुढं पाठवायचं, बाकीचा काय?
मग काका, ग्रामपंचायतला सांगितलं नाही का तुम्ही? आता सांगितलंय का?
50 बारा सांगितलंय. मग.
तरी ग्रामसेवक आणि सरपंचांना असं सांगितलं होतं आमदारांनी का तुम्ही लेटर आम्हाला द्या.
1 तारखेला म्हणले चालू होईल. आता जे तुमचा ह्या पोवर पाठवलाय, मग 1 तारखेला सुरू होईल. आता 1 तारीख आली, आज किती तारीख आहे?
आज 6 तारीख आहे. आज 6 तारीख आहे.
6 तारीख आहे, मग 6 दिवस होऊन गेले. काही याचं पुढारी गप्पा मारायचं, जायचं निघून. काय करायचं तिथं?
थांबा, आपण सरपंचाला कॉल करूया, त्यांचं काय म्हणणे बघूया, नाही का?
त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही, काय म्हणणे म्हणजे आता किती किती दिवस पाणी नाही बोलले तुम्ही?
तुम्ही पाणी देता ना काका?
मी वैयक्तिक 3 महिने पाणी इथून लोकांनी त्यात वस्तीची वैयक्तिक 3 दिवस.
तर त्याचे
हॅलो.
तर 3 महिने.
सरपंच नमस्कार.
3 महिने.
हा, नमस्कार.
म्हटलं ऐका की इथं खांडीच्या वाडीला टँकर का चालू नाही हो, काय झालंय?
तो काय जीपीएस करायला नेलाय पंचायत समिती, जीपीएस न झाल्यामुळे त्यांना बंद केला ना 2 दिवस.
म्हणजे किती वेळा आलाय?
एकच एक दिवस आलाय.
हा ना, इथं पाणी नाही, इथं नागरिकांची भरपूर हे गैरसोय चालू आहे.
नाही, नाही, रात्री फोन केला होता मी.
हा.
जो आहे ना त्याला फोन केला होता, म्हणला जीपीएस न झाल्यामुळं माझं पेमेंट निघणार नाही, म्हणून तो थांबलाय जीपीएस.
हा, थांबा एक मिनिट बरं का. सरपंच आहेत, बोला.
हॅलो.
हा, हॅलो.
ग्रामस्थ.
म्हणता?
खांडीच्या वाडीचे ग्रामस्थ आहेत ते, इथं सगळे दमलेत. बोला त्यांच्यासोबत, सरपंच आहेत.
अहो, कधी आलता म्हणलं ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर, टँकर होता, ट्रॅक्टर नव.
कधी आलता?
होता, 2-3 दिवसापूर्वी आला होता, एकच दिवस आला होता.
का बरं तुम्ही म्हणलं का बा 1 तारखेला सुरू होणार आहे, का नाही झाला?
हा.
1 तारखेला सुरू होणार आहे ना?
त्याचा जीपीएस झाला नाही. जीपीएस न झाल्यामुळं त्यांनी काल आणि परवाच्या दिवशी 2 दिवस पाठवला होता, त्याच्या आदल्या दिवशी आला होता.
अहो, एकच दिवस आलता.
हा, एकच ना.
मग तुम्ही म्हणता 2 दिवस म्हणून म्हणलं.
माहिती आहे ना, आपल्याकडे नोंद होते ना.
मग जीपीएस होणारच नाही का आता?
नाही, जीपीएस ला पाठवलंय ना त्यांनी.
ते किती दिवस लागणार?
परवानगी त्यांनी मिळाली का ते म्हणले चालू करतो.
प्रत्यक्षात टँकर कधी चालू होईल सरपंच?
उद्याला करायला पाहिजे चालू.
उद्या 7 एप्रिल.
जे तुम्ही सांगताय जीपीएस करायचं राहिलंय, त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांचं नाव कळेल का आम्हाला?
हा.
नाव सांगा.
2 मिनिटं नंतर फोन करा, मी नंबर काढतो त्यांचा. हा.
ठीक आहे, आम्हाला नंबर पाठवून ठेवा, आम्ही बोलतो त्यांच्याशी. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.